खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता सध्या आपण एक नामांकित जातीवंत नवीन खरेदी झाली, त्या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहे त्यांच्याकडून. मालक आहेत आपल्यासोबत आणि त्यांचं नाव जाणून घेऊ. प्रथम आपल्या चॅनलला ओळख करून देतील. नमस्कार.
नमस्कार.
तर आपलं नाव संपूर्ण? हां,
माझे नाव महेश हनुमंतराव निंबाळकर, मुक्काम पोस्ट व्याजवाडी, तालुका बा वाई, जिल्हा सातारा.
बरं, आता आपण ही खरेदी केली, आपला एक पहिला बैल देऊन आता हा आणलाय, यात्रेची तयारीला तुम्ही लागलाय, तर आता काय काय कसं काय कुठनं झाली खरेदी काय ती जरा थोडं सांगा.
खरेदी म्हणजे काय झालं, आपले बावधनचे आमचे सहकारी मित्र बाळासाहेब कदम नाना, किरण झांजुर्णे, अमर नाना, द दत्तू कदम, आम्ही एक दिवशी आपलं चावडीत बसलेलो.
हम्म हम्म बर बर
चावडीत बसल्या बसल्या चेअरमन म्हणले, महेश बैल आपला पहिला कसा काय चालतोय? चेअरमनांना म्हणलं, बैल चेअरमन सगळा चांगला आहे, पण काय होतंय आपलं जे रानाला जे बैल लागतो त्या पद्धतीचा बैल जरा थोडा आपल्याला कमी पडतोय.
हां हम्म
चेअरमन म्हणले ठीक आहे आपण बघू. त्यानंतर ना मी तिथून घरी आलो. घरी आल्यानंतर ना जरा माझ्या डोक्यात विचार तोच होता की बैलाचं कुठेतरी आता आपण बघितलं पाहिजे, बैल काय आपल्याला पाहिजे असा काय तो म्हणजे आपल्या रानाला चाला ना.
हम्म हम्म बर
मग ज्या मा व्यापाऱ्यांकडनं बैल आणला पुसेगावचे सागरगिरी गोसावी, त्यांनाच फोन लावला.
हम्म
त्यांना फोन लावला आणि त्यांची जरा चर्चा केली.
हम्म
म्हणलं सागर शेठ, म्हणलं असा असा विषय आहे बैलाचा, बैलाचा बाकी काय तुम्ही दिलेला प्रॉब्लेम नाही, फक्त आमच्या रानाला जो बैल लागतो कडक तसा बैल थोडासा मधुर आहे, बाकी बैलाचा काय विषय नाही.
कडक हम्म हां
म्हणलं गेल्या पेरणीला म्हणलं तो बैल आम्ही चालवला, बैल चालतोय, पण जे आपल्या रानाला जसा पाहिजे तसा बैल काय म्हटलं एवढा चाला ना.
हां हां हां
ठीक आहे म्हणले, आपण आपल्याकडे एखादा बैल आला तर तुम्हाला बिंदास बैल देऊ. मग त्यांनी ते परत चार पाच दिवसानंतर त्यांनी फोन केला की म्हणले महेशराव बैल आलाय आपल्याकडं, दोन बैल आले, त्यातला तुम्हाला जे आवडेल तो बिंदास बैल घेऊन जावा. मग आम्ही दत्तू कदम भाऊ ते मी आणि आमचे मित्र मनोज शिंदे म्हणून ते आम्ही ते चौघजणं पुसेगावला गेलो.
हां बर
पुसेगावला गेल्यानंतर ना आम्ही खरा बैल दुसरा पास गेलता, पण तो बैल म्हणजे कसं होतं त्या बैलाला जरा थोडासा थोडासा बट्टील होता म्हणून आम्ही जरा तो कॅन्सल केला.
हम्म
मग भाऊ म्हणले महेश हा बैल मला योग्य वाटतोय, तुला कसं काय वाटतोय ती बघ.
बर
पण त्यावेळेस बैलाची म्हणजे ताकद अजिबात काहीच नव्हती, ताकद म्हणजे बैलाच्या नुसत्या बरकड्या दिसत होत्या आणि बैल असा डोक्यात बसतच नव्हता.
हम्म हम्म बर
मग भाऊंना म्हणलं भाऊ कसं काय वाटतंय तुमचं काय अभ्यास? भाऊ म्हणले महेश खायला घातलंच बैलाला तर बैल पाहिजे असा होईल, तू बेलाशी डोळे झाकून हा बैल घ्यावास. आम्ही त्याच्यानंतर ना भाऊंना म्हणलं भाऊ मला काहीतरी पण बरोबर वाटाणा झाले.
हम्म
आम्ही परत विषय कॅन्सल केला, ह्या बैलाचा कॅन्सल केला आणि पुसेगावपर्यंत आलो.
हम्म
पुसेगावपर्यंत आल्यानंतर ना परत आमचा विचार झाला काय नाही म्हणून हाच बैल घ्यायचा, म्हणून पुसेगाववरून परत आम्ही माघारी गेलो.
बर
माघारी गेलो, सागर शेटला गाडीतनंच फोन लावला, म्हटलं असं असं आम्ही रिटर्न माघारी येतोय, तुम्ही हाय का गेलाय कुठे बाहेर?
हां बर
ते म्हणले त्यांची शर्यत होती, शर्यतीला गाडीत खोंड भरत होती.
हा
त्यांना म्हणलं एक पंधरा वीस मिनिटं वेळ काढा, आम्ही तुमच्यापाशी पंधरा वीस मिनिटात पोहोचतोय. त्याच्यानंतर ना आम्ही पंधरा वीस मिनिटात त्यांच्यापाशी गेलो आणि सागर शेटनं दोनच शब्दात बैलाचा व्यवहार आमचा झाला. बैल आणला. बैल आणल्यानंतर ना तुमचा सुद्धा फोन आलता मला की नवीन खरेदी केली, कसं काय, बैल कशा पद्धतीचा आहे काय.
बर हा
त्यावेळेस तुमच्यावर मी चर्चा केली, पण त्यावेळेस तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं बैल जरा नुकसान आहे, बैल थोडासा आपण पाकेव आला की तुम्हाला आवर्जून गा भेट द्यायला बोलू.
हो हा बोलू
मग त्याच्यानंतर तुमचा आता योगायोग तुमचा गाडी धंदा असल्यामुळं तुम्ही गाडीचं भाडं घेऊन आलता तिथं.
हा बर हा
मी पण रानातनं कंटाळून आलतो, तरी पण तुम्ही म्हटला नाही महेशराव माझ्यासारखं येणं काय होत नाही, मला वेळ नसतो, आपण सहकार्य सगळ्यांना करतो.
हा
पण आता मी आलोच तर आपल्याकडे तुमची सिस्टीम पण सोबत नाही, पण तुम्ही पण तरी पण त्यातनं तुम्ही मला रिक्वेस्ट केली आणि मी पण त्याला म्हणलो बाबा ठीक आहे चला आलाय तर घ्या मुलाखत.
हो
त्या हिशोबानं मग आत्ता बैल सोडला, तुम्ही बघितलंच असेल, बैल पळून गेला, बैल काही सापडत नव्हता.
हो बैल गेला पळून आता.
पंधरा वीस मिनिटं त्यात गेली. बैल आता पूर्णपणे आपण सहा सात एकर पेरणी आपली स्वतःची घरची आणि वारंगुळदाराची एक दोन तीन एकर अशी दहा ते पंधरा एकर मेहनत आता आपण बैलावर चालू केली.
बर बरं आता तुम्ही हे बैलाची उलाढाल करत असताना घरात कोणाशी मार्गदर्शन घेता किंवा आपल्या कोणी वयस्कर किंवा एक जाणतं माणूस घरातलं की बाबा हा बैल घ्यायचा आहे का डायरेक्ट घेतला, दोघं तिघं मित्रांचं सहकार्य घेऊन तुम्ही डायरेक्ट बैल घेऊन आला?
सुशीलाला काय की तुम्ही आता सध्या ह्या पाच वर्षात किंवा सहा सात वर्ष झाले असतील तुम्ही ह्या क्षेत्रात आहे, आम्ही पण ह्या क्षेत्रात आहे.
हम्म
तुम्ही हे जे सोशल मीडिया आता तयार झालाय आपला, त्याच्या आधी आपले काय संबंध म्हणजे एवढा पुरेसा सोशल मीडिया हा ओळखत नव्हती, असली तरी आपली तोंड ओळख.
हम्म हम्म. ओळखत नव्हतो आपण. हा हो हो हो
आमची आमच्या आजोबांना किंवा आमच्या आजोबांच्या वडिलांना पहिल्या पहिल्यांपासून बैलांचा नाद पूर्वीपासून आहे.
बर
आमच्यात असं आत्ता जिथं आपण उभे हे आमच्या चुलत्यांचं शेड आहे, आमचं वरती शेड आहे.
बर हा
तर आमच्यात नेहमी ह्या चुलत्यांकडे दोन बैल, आमच्याकडं आमच्या आजोबांकडे दोन बैल, दुसरे एक चुलते त्यांच्याकडे दोन बैल, आमच्या घरात कायम सहा बैल, कायम दावणीला सहा बैल कंटिन्यू असायची.
बर
त्यामुळं कसं आहे, आणि जसं आम्हाला कळायला लागलं त्यावेळेस पण आमच्यात बैल होती. फक्त आत्ता मध्यंतरी आजोबांना वयाच्या मनानं काम होत नव्हतं, चुलते नोकरी संदर्भात बाहेर असल्यामुळं थोडासा एक पाच सहा वर्ष गॅप पडलेला.
हम्म हा
त्याच्यानंतर ना आम्ही भावभाव जसं आम्हाला कळायला लागलं की काय नाही बाबा की आता आपल्या आजोबांनी पण बैल सांभाळलेली, आपल्याला पण शेती आहे, त्या उद्देशानं आम्ही पण आपलं बैल पहिल्यापासून म्हणजे आता मी पण एक दहा एक वर्ष झालं बैल सांभाळतोय.
हम्म बर बरं आता हे झालं आपण सांगितलं, तर आता ट्रॅक्टरकडे जमाना वळलाय, दोन दोन ट्रॅक्टर माणसांच्या दारातनं लागल्यात, पण आता ही काजागी घ्यायची बैलांची काय कारण, म्हणजे असं काय नाद म्हणून कसं काय?
नाही, नाद तर आहेच पहिल्यांदा नाद, आणि त्याचबरोबर आता जर बघायला गेलं तर घरचं आपलं स्वतःचं वाहन ट्रॅक्टर असो किंवा बैल असो, काय होतंय माणसांना एक विसर पडलाय.
हा
बैल असला म्हणजे खर्च लय असतो, ट्रॅक्टर असला म्हणजे खर्च लय असतो. हा चुकीचा गैरसमज आहे. तुम्ही जर सगळंच जर विकत ट्रॅक्टरवर करून जर घेतलं तर शेतीत तुम्हाला आता राहतंय काय शिल्लक?
हम्म. नाही काय नाही
काय शिल्लक राहत नाही. मी आता माझी परिस्थिती अशी आहे, मी आता जॉबला आहे.
हम्म. काय करता?
मी आता शुगर फॅक्टरीत किसनवीरला परमनंट आहे. मला तेरा वर्षे झाली परमनंट होऊन.
बर
तरी पण मी बैल नोकरी बघत कायम घरगुती आपली जमीन नऊ एक एकर जमीन आहे आपल्याला चुलते आणि आम्ही असं धुवून आम्हाला नऊ एकर जमीन आहे.
बर. बरं, आता सकाळची ड्युटीचा टाइम आणि ह्या बैलाकडे द्यायचा वेळ कसा असतो? गुरु किती येतात ती प्रथम सांगा आम्हाला.
नाही. गुरं वैयक्तिक माझ्याकडं चार पाच गुरं होती, गाय होत्या.
बर.
पण काय झालंय कामानं ट्रॅक्टर पण आहे आपला, ट्रॅक्टरचा धंदा, शेती आणि नोकरी, ह्याच्यामुळे आपल्याला काय गुरांचं एवढं काय थोडंसं वेळ नसल्यामुळे दुर्लक्ष व्हायला लागलं.
बर. बर.
मी एक निर्णय घेतला, जरी दुधाचे पैसे होत असतील तरी शेवट दुधाचे पैसे कसे आहेत, महिन्याकाठी पगार झाला तरी ते लगेच खर्चून जायचं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आज नोकरी केली तर नोकरीचे पैसे कसे एक रकमी आपलं वापरायला कुठं बी थोडा पगार असला तरी नोकरीचा पैसा कधी ऐकत नाही.
हम्म.
म्हणून शेती आणि नोकरी आणि शिवाय पाच सहा एकर जमीन आपली असल्यामुळं त्यामुळं बैलाचं काम मी सगळं पूर्णपणे बैलावरच करतो.
हम्म. बरं, आता शेड्यूल कसं असतं? तुम्ही कामाला किती वाजता जाता, इकडं वेळ कसा देता?
आता काय ज्यावेळेस कारखाना चालू असतो त्यावेळेस तीन शिफ्टमध्ये काम असतं.
हम्म.
आणि ज्यावेळेस कारखाना आता मला रात्रपाळी चालू आहे, रात्री आठ ते पहाटे चार.
बरं, आता आता कुठली शिफ्ट चालू आहे तुम्हाला? बरं, आता सकाळी किती वाजता आला तुम्ही?
आता सकाळी मी साडेचार वाजता घरी आलो. साडेचार वाजता घरी आलो की दोन तास झोपायचं, साडेसहा सातला उठतो.
बर, हा.
साडेसहा सातला उठलं की आपलं खाली शेडवर यायचं.
हम्म.
शेडवर आलं की बैलाला रतीब द्यायचा. रतीब दिलं की पाणी ठेवायचं. पाणी ठेवलं की कुट्टी असतीच.
हम्म. हम्म.
कुट्टी सकाळची बारा वाजेपर्यंत पुरा अशी एवढी आदल्या दिवशी कुट्टी करून ठेवतो मी की मग कुट्टी घालायची. कुट्टी घातली की एक दहा अकरा वाजता परत एक एकदा खायला घालायचं.
हम्म.
खायला घातलं ते खायला खाल्लं की पाणी एकदा पाजलं की दुपारी तीन वाजता एकदा खायला घालायचं परत.
मग आता कामावर परत जायच्या वेळेस परत झोपून दोन तासच झोपायचं की परत काय वेळ काम करायचं कसं काय?
हा का हो नाही, परत कसं आहे शेतीचं काय काम असेल किंवा ट्रॅक्टरचं काय एखादं भाडं आलं तर ते करायचं, नसेल तर जर मोकळा वेळ गावला तर आपलं दोन तास झोपायचं आणि परत कामावर आपल्या ह्या पद्धतीनं कामावर जायचं.
हा. हम्म. जायचं. बरं, आता बैलाला खुराक काय चालू आहे?
आत्ता बैलाला खुराक म्हणजे काय झालं, मी पहिल्यांदा बैल आणला त्यावेळेस लय खराब होता, मला रती पण देऊ वाटत नव्हता बैलाला.
बर, हा.
म्हणजे मला काय वाटायचं आता आपण याला सुरुवात कशी करायची.
हो हो हो.
मग त्याच्यानंतर मी काय केलं, बैलाला आणलं आणलं एक आठ दहा दिवस बैलाला काय रतीब दिला नाही.
बर.
बैलाला रतीब का दिला नाही की म्हणलं तो पहिलं वैरण कशी खातोय हे बघायचं, वैरण पाणी कसं पितोय किंवा त्याला कुठला बाबा आजार आहे का.
हम्म. हा हा, लय खराब असल्यामुळे तुम्ही हा चेक केलं.
हा मी निर्णय तो आपला चेक केला की बाबा काय त्याला आजार आहे का, एकदम डायरेक्ट रतीब देणं पण चुकीचं आहे.
हम्म.
मग त्याचं मी पहिलं एक आठ पंधरा दिवस त्याचं शेड्यूल बघितलं, खातोय कसा.
हम्म.
पहिलं दोन तीन दिवस त्यानं खायला जरा ताप दिला. ताप दिल्यानंतर मी डॉक्टरांना फोन केला, फारंजे डॉक्टरांना.
हम्म.
फारंजे डॉक्टरांना म्हणलं डॉक्टर असं असं नवीन खरेदी केली आहे. डॉक्टर म्हणले मी आता सध्या बाहेर आहे, मला काही वेळ यायला जमणार नाही. पण कसं आहे डोक्यात एकदा नियोजन आलं की मागं सरायचं ना हा उद्देश. मी चव्हाण डॉक्टरांना फोन केला आणि चव्हाण डॉक्टर लगेच अर्ध्या तासात आले. डॉक्टरांनी काय नाही म्हणले, एक इंजेक्शन देतो त्याला कॅल कॅल्शियमचं आणि थोडासा गुळ चारा.
गुळ आणि मग रतीब मी सुरुवात केला. एक शेंगदाणे पेंडीचं पोतं, उडदाचं एक पोतं एक आणलं आणि आता शेंगदाणे पेंडी आणि उडीद थोडा थोडा आता चालू आहे.
म्हणजे ही जत्रेची किंवा आपल्या ह्याची तयारी चांगल्या पद्धतीने चालली. आता अं, बैलाला वाळकं काय ओलं काय आता वाढायचं समजा.
हो, आता पूर्णपणे तसं बघायला गेलं तर आता वाड्यावर जोर दिलाय. वैरण हाय शिल्लक, मका पण आहे, पण आता वाडं थोडंसं घालतोय. काय होतंय आता एक कारखाना एक अजून दोन तीन महिने जास्तीत जास्त चालेल, त्यामुळे आता वाडं आहे तोपर्यंत वाडं वैरण स्टॉकला ठेवली.
हम्म.
कारखाना संपला तरी एक दोन महिने आपल्याला वैरण अशी पुरावी कर जेणेकरून आपल्या ज्वाऱ्या जास्ती शाळी तो मार्च एप्रिलमध्ये काढायला येतो सरासरी.
हम्म. बर
त्यामुळं दोनशे अडीचशे कडबा आपला जुना स्टॉकचा आहे, आता शिल्लक ठेवलाय.
बरं, बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचं महेश दादा धन्यवाद, आभारी आहोत. लगा लगा लांब गेला आता गावल का? अरे जायला. मारल का? लगा चांगलाच फवारा करतोय, लगा पळूनच गेला. हा सोडला कशाला?
हा? तिथं माझा पाय अडकला कचऱ्यात आणि ह्यो धडकला टमटम.
ए बैल आलाय, बैल आलाय.
पश्या.
ये ये. आता लगा उघडे. धरा धरा, हा धरा आता आता धरा. हो हो लगा तमाशाच करतोय. धरा हे नीट धरा. तिथं जायचं ह्याला घ्या ना. यसनी हाय, यसनीलाच कासर आहे. अडकल अडकल. हो हो लगा चांगलाच किरण करतोय. यसनील धरा. हा हो हो हा नाही कुठं नाही पळत, नीट धरा. हा हा हा
घरी
सांगा भावाला करते.
वळवळा म्हणजे काय ताकद आली.
जाऊ दे हा.
हो, चला की चला.
नको चाय पी.